निर्णय घेतलेला आहे.
नाही, राज्यातल्या प्रत्येक गावागावातून अहवाल कमी आहेत, कारण वेळ कमी मिळाला आहे गावागावात जायला समाजाला, त्याच्यामुळं ही मोठी लढाई आणि ही समाज हरू देणं नाही ही जबाबदारी आमची आहे. कारण आम्ही राजकारणासाठी एकत्र आलेलो नाही, आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेलो आहे. समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे यासाठी एकत्र आलेलो आहे. परंतु हे सरकारचे लोक जर आमचे प्रश्न सोडत नसतील तर समाजाचं असं म्हणणं होतं की आपण निवडणूक लढलीच पाहिजे, परंतु दिवस आणि वेळ कमी पडलाय गावागावापर्यंत पोहोचायला, आणि ही माहिती बातमी गावागावापर्यंत जाणं अपेक्षित होतं मतदारापर्यंत, आमच्या सर्वसामान्य करोडो मराठा समाजापर्यंत. ते न गेल्यामुळं, कारण दुसरा टप्पा लवकर आलेला आहे, त्यामुळं आपण जर आता याच्यात अशात उमेदवारी दिली अपक्षी तर समाजाच्या पोरांना दगाफटका होऊ शकतो आणि मी माझी जात या राजकारणासाठी मातीत मिसळून नाही देऊ शकत. मी लेकरू म्हणून काम करतोय तर मायबापाची म्हणजे समाजाची मायबाप मानतोय त्यांची मान खाली न होऊ देणं जबाबदारी माझी. ज्या दिवशी मी या क्षेत्रात नसल त्यावेळेस ठीक आहे, परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी आहे. मायबाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय, मी मुलगा म्हणून भूमिका मांडतोय, तर या राजकारणात निवडून येण्यासाठी मी स्वार्थी बनून समाजाला चिखलात राहू शकत नाही, खड्ड्यात नाही टाकू शकत, या भूमिकेवरती मी आहे. त्यामुळं एकूण एकच होतंय, उमेदवार दिला तरी पडणारच आहेत ती, आणि नाही दिला तरी तेच होतंय. मराठ्यांना जर राग आणि रोष व्यक्त करायचा आहे न दिल्याबद्दल, तर आपला दिल्यामुळं जर मतदानाचं ध्रुवीकरण काहींचं होत आहे असं म्हणणं असेल किंवा आपण समाजापर्यंत पोहोचू शकलो नसतो, आपण बहुमतानं निवडून येण्यासाठी समजा आपल्याला वेळ कमी पडतोय असं असेल तर पाडून टाका, त्याच्यातही विजय आहे. हे बघा, निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते, एखाद्या जातीत ताकद नसते, त्याच्यात पाडण्याची ताकद असते, म्हणून त्यांना भेट येते. एखादे छोटे छोटे समुदाय आहेत, जाती आहेत, त्या कधीच निवडून नाही येऊ शकत, पण त्यांच्यात अशी शक्ती असते ते पाडू शकते, ते निर्णायक मतदान असते. तसं मराठा पाडू शकतो रपारप यांना, त्याच्यात काही एकूण एकच होणार. जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला तयारी करतील मराठी, 6 महिने वेळ आहे. त्याला काय हेच काय अंतिम लढाई थोडीच आहे. ही आली लोकसभा हुकली म्हणून दुसरं काही नाही. पुढं मराठ्यांच्याच पोर राज्यकर्ते बनतील, मराठ्यांच्याच पोरं सत्तेवर बसतील, देणारे मराठी बनतील, 12 बलुतेदारांचे देणारे बनतील, सगळ्या जाती धर्माचे पोरं देणारे बनतील, मागणाऱ्याऐवजी डायरेक्ट देणारे बनतील. त्याला नाविलाज आहे. मग पुढची लढाई आणखीन ताकदीनं होईल. परंतु आता पूर्ण कमी वेळ असल्यामुळं गावागाव समाज न पोहोचू शकल्यामुळं उगाच स्वार्थासाठी आणि हट्टापायी जातीचं वाटोळं करणं आणि जात अपयशाच्या बाजूला नेलं ही योग्य भूमिका आहे. म्हणून आता निर्णय झालाय की ही पूर्ण डाटा कमी आहे. एकतर काहींनी मनमानी केल्यासारखं केलेलं आहे, त्याच्या पायापुरतंच बघितलं, तेवढेच लोक बोलविले, तेच दाखविले समाजापर्यंत. म्हणजे माझा खरा मतदार गाव खेड्यात आहे, करोडो मराठा समाज, तिथं जायला पाहिजे तिथपर्यंत, हे तिथं नाही पोहोचले. काही जणांनी घराघरातून डाटा आणलेला आहे. हो, ते सुद्धा आठवणी सांगतो. काही काहींनी घराघरातून जाऊन डाटा आणलेले, घराघरापर्यंत उमऱ्यापर्यंत गेलेत लोक, इतकं इमानदारीने गेले. पण काही काहीने आणखी त्याच्याच तोऱ्यात वागलेला आहे, त्याच्या सोयीनुसार उमेदवार, त्याच्या सोयीनुसार आमका, त्याच्या सोयीनुसार तमका. हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे एक गोष्ट लक्षात आली, आमच्यातली दुसऱ्याचा तुंतुन वाजवणारे बरेच उघडे पडले. आम्हाला आता पुन्हा एक गाव खेड्यात जाऊन होतकरू पोरं यात उतरवणं गरजेचं आणि ते या मधल्या काळात आम्ही करणार आहेत. पण मराठा समाजाच्या डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी ही जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे. नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण डोक्यात घुसायचं आणि आरक्षण मागायचं, आणि हे 4-6 दिवसात तसं झालंय. मायबाप मराठ्यांना मीडियाच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला, हे राजकारणाचं हे 5-6 दिवस येड सुरू झालं तर आरक्षण मागं पडले आणि आपलं मेन आरक्षण आहे. इतकं येड मराठ्यांच्या इथून पुढे रक्ता रक्तात फक्त आरक्षण आणि पोरं मोठे झाले पाहिजे, हे येत पाहिजे. राजकारण मराठ्यांच्या रक्ता रक्तात अजिबात पाहिजे. आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार, त्यामुळे आम्ही सज्ज नाही आता उभा केले. आणि आम्ही सांगताना काय सांगितलंय, कोणालाही करा असं सांगितलं नाही, अमुकलाच करा तमुकला करा. मराठा समाजाला जिथं वाटल की हा उमेदवार आमच्या मराठा आणि कुणबी एकच आहे, ह्यो कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारे, आमच्या ज्या 6-7 मागण्या आहेत त्यासाठी प्रयत्न करणारे, त्यालाच मराठ्यांनी मतदान करायचं. आणि कार्यक्रम मात्र 100% लावायचा म्हणजे लावायचा, कधीच न पाडणारा पाडलाच पाहिजे.
पाटील, राजकारणाच्या नादात आरक्षण लोक विसरतील ही भीती का वाटते?
साहेब, आपले उमेदवार उभे करायला पाहिजे होते हो.
रक्तात मराठ्यांच्या काय
25 उमेदवार उभे केले असते तर 12 एक उमेदवार निवडून आले असते.
डाटा किती आणलाय, डाटा किती आणलाय, डाटा किती आणलाय, डाटा गावागावातून डाटा किती आणलाय, डाटा गावागावातून किती आणलाय,
मावळ मतदारसंघात माझ्या मावळ मतदारसंघातून 6 दिवसात 45 पोरं फिरत होतो.
डाटा किती आणलाय, डाटा किती, कुठं आहे, कुठं आहे?
डाटा पूर्ण डाटा आहे गावाचा. थोडं वैयक्तिक दिलं तुमच्याकडे विनोद साबळे, सुनील पाटील.
हे मावळचं काढा रे, काढा रे मावळचं, मी बघितलंय मावळचं.
आम्ही
साबळे पाटलांना दिलाय, साबळे पाटलांना दिलाय, 12 पानाचा आहे.
सुनील, आम्ही पक्षाचा राजीनामा
गब्बासा प्रेस सुरू आहे, 12 पानाचा आहे.
साहेब, मी शब्दाना शब्द वाचलाय, शब्दाना शब्द. तुमच्या 12 पानावर 25 उमेदवार उभा करायचे काय आणि माया मराठीत वाटोळ करायचं काय? हा, माया मराठीत वाटोळ करायचं. फक्त त्या साबळे पाटलांनी मेहनत घेतली. तुमचा डाटा कुठे? 46 गावात गेलेले. असं नाही, जात लय दिवसांनी एकत्र आली, माती मोल करायची का जात?
माझा प्रश्न हा होता, तुमच्या मनात भीती का वाटते? राजकारणाच्या नादात लोक आरक्षणाचा तीव्रता विसरतील, हे तुम्हाला भीती का वाटते?
नाही नाही, काय माणसाचं एक भाप म्हणून त्याला गावरान भाषेत भाप असते की नाही आता मी खासदार होणार, मी आमदार होणार, मी सरपंच होणार, एक ती भयान येड असतं राजकारणाचं. त्याच्यात आपल्याला काय करायला जायचंय, ज्याने आपल्यावर अन्याय केलाय, जो आपली जिरवायला निघाला त्याची आपल्याला जिरवायची. तुमच्या कामात कामात तुमची जिरायची ना, काय म्हणतो देव, तुमचे तुमचीच आमची जिरवायची का? असं नाही ना. कुठं 10 आणि 12 पानावर असं 25-25 उमेदवार उभा करायचे म्हणल्यावर माया मराठीत वाटोळ करतो का? हा, 1.5 छटाक लोक नाहीत जातीसाठी काम करणारे दुसरेच आहेत. मनमानीनं द्यायला लागलात. 25 उमेदवार उभा करायचे. डाटा आहे का 25 उमेदवाराचा? काय बोलतो हे तर कळायला पाहिजे ना. डाटा घेऊ सगळा म्हणतो मी पुरा. 25 उमेदवाराचा डाटा आहे का? राजकीय ज्ञान तर पाहिजे ना. दुसऱ्याच्या कोलप्या खातो काही बोलतो का? ही 25 उमेदवाराचा ही पुरा डाटा नाही म्हणतो मी, पुरा. तुमच्या हट्टापायी आणि तुम्हाला स्वार्थ, तुमचं लोकसभेत नाव यावं ह्या नावासाठी एवढ्या मोठ्या जातीचं वाटोळ करत नाही. हे पोर उगाच रात्र दिवस कामं नाही करत ती डोंगरदऱ्याने रायगडापासून त्या टोकापर्यंत लढते. असं जाती हराव म्हणून नाही, मी माझी जात हरू नये म्हणून निर्णय घेतलेला आहे. बाकीचा निर्णय समाजाचा. तुम्ही 25 उभा करा नाही 1,500 करा.
पाटील साहेब, तुम्ही असं देखील म्हटले की बॉन्ड लिहून घ्या, जो सगळे सोयरे यांच्या बाजूने असेल किंवा मागण्यांच्या बाजूने असेल त्यांना मतदान करा.
मग आता शेवटी समाजाला काहीतरी आधार पाहिजे का नाही? हमेशा कोणाला दिले जाणीव झाली पाहिजे का नाही? आम्ही केल्यामुळे तो आलेला आहे. पहिले होतं का असं धरायला कोणी आमच्यामुळे केलाय आलाय तो म्हणून? नुसतं शिक्काच मारायचं काम होतं, फुकट मतदान आमचं. श्रीमंत पोरं त्याचे होणार, आमच्या पोरांचं वाटलं का चोर धरायला आहे का कोणी? आता मराठ्याला म्हणायला तरी होईना, तुम्हाला आता बोधन चाल सुरू करू उद्यापासून.
तुला मत केलेलं आहे. मग तो कोणी असो म्हणतो मी तुम्हाला पक्ष मी समाजाला सांगितलं नाही. ही निवडणूक समाजाच्या जीवावरती त्यांनी कुणीही ठरवावा, कुणीही द्यावा आणि कुणीही करावा. फक्त तुमच्या पोराचं हित मराठ्यांनी लक्षात ठेवा. तुमचं कुणबी आणि मराठा एकच ही कायदा पारित करण्याच्या बाजूने बोलणारा, सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने बोलणार.
म्हणजे या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाहीत बिलकुल, म्हणजे तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाही निवडणुकीच्या काळात, तुम्ही समाजाच्या भेटीगाठीमध्ये आता दौरे करणार आहात. म्हणजे या काळामध्ये आता तुम्ही निवडणूक न लढवण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पूर्णपणे निवडणुकीतून अलिप्त होऊन समाजाचं काम दौऱ्या गाठी भेटी करणार आहात.
हो, मी समाजाला त्या म्हणजे हे प्रसिद्धी ही कायम ठेवू नये, समाजाची त्यांच्या डोक्यात आरक्षण विषय कायम सांगणे, त्यांना जागरूक ठेवणं गरजेचं आहे. मी कुणाच्या हट्टा नाही उमेदवार देऊ शकत. मी माझ्या जातीची राख रांगोळी नाही करू शकत. तुम्ही जर गावागावापर्यंत पोहोचलेच नाही आणि त्याला जर मतच पडले नाही तर उभ्या जातीचं वाटोळं होईल आणि ते मी उघड्या डोळ्याने बघत नाही. समाजाला ज्याचं वाटोळं करायचंय ते बिनधास्त करू शकतात, फुल्ली त्यांच्या हातात आहे, मतदान त्यांच्या हातात आहे. तुमचं लेकरांचं वाटोळं करणार तर तुम्ही काय वाटोळं करा, पण मी माझ्या हातानं जिथं आपण पोहोचलोच नाही तिथं उमेदवार द्यायचे. आणि त्या पोरांना जर कमी मतदान पडलं तर म्हणते बघा ही ताकद यांची, बघा हे मराठ्यांची. कारण राजकारणात उतरताना पुऱ्या तयारीने उतरायला लागतं तरच माणूस जिंकतो, नाही तर जिंकत नाही. राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजकारणाचा वेगळा.
तुम्ही बोलला की विधानसभेसाठी भरपूर वेळ आहे.
आचारसंहितेनंतर तुम्ही कुठे सभा घेणार आणि ती सभा कशी असणार आहे स्वरूप?
विधानसभेच्या दृष्टिकोनातून मग तुम्ही समाजालाही सुद्धा सांगितले विधानसभेच्या तयारीला लागा, तुम्ही सुद्धा त्याबद्दल तयारी केडर बेस तयार करणार आहात. म्हणजे विधानसभेसाठी तुम्ही तयारी सुरू करून टाकलेली आहे.
आता वेळ कमी म्हणलेत ना काही याच्यामध्ये डाट्यामध्ये, मग आता 6 महिन्याची वेळ जर यांनी सगळे सोयरीची अंमलबजावणी दिलीच नाही, मी काय बोलतोय ते पण ध्यान ठेवा. राजकारण माझा मार्ग नाही, पिंड नाही, मी कधीच राजकारणात जाणार कधीच कधीच नाही जाणार. पण जर हे देणार असले तर जसं मला आता मार्गदर्शन मागितलं होतं तसंच सरकारच्या डावाला प्रत्येक डाव टाकून त्यांना हाणून पाडणार म्हणजे पाडणार. आता 6 महिन्याचा वेळ आहे, नाही दिलं तर लागा तयारी, जाऊ द्या ना घरी, तुमचे पोरं जाऊ दे तिथं देणार आहे. साधा आणि सोपा विषय. आता बदला घ्या, अन्यायाचा बदला घ्या, आपल्या आईवरती वळ आहे त्याच्यावर बदला घ्या, लोकांनी केसेस झाल्यात तुमचा तो आता याच्या माध्यमातून बदला घ्या, कायद्यानं बदला घ्या.
पाटील, तुम्ही म्हणाले की ज्या लोकांनी घात केला त्यांचा तुम्ही करेक्ट कार्यक्रम करा. तेच लोक जर टाइम बॉन्ड घेऊन जर आले तर?
समाज ठरवणार आहे, माझ्याकडे थोडी देणार आहे, माझ्याकडे आले माझ्याकडे धक्का वेगळा असतो, ते समाज ठरवणार आहे. काय मागचंही समाजानं ठरवलं होतं, समाज म्हणला या गोष्टी करावी लागतील त्या कराव्या.
मग आपण त्या करायला गेलो होतो, परंतु जे व्हायला पाहिजे होतं 6-7 दिवसात ते झालं नाही. आणि ही इथं बसलेल्या सगळ्यांना मान्य, कारण ही सोपी गोष्ट नाही. याच्यावरती निर्णय घेणं माझ्या जातीला मी झाली नाही. मग जर मला काही वेगळं वाटलं असतं, ही पुरा डाटा पक्का आहे, तरी समाजाला दुसरं सांगतो तर मी याला सांगितलं असतं तू यालाच मतदान कर, त्याला करू नको, त्याला कर, हे सांगितलं. समाजाला ज्याला करायचं त्याला करा, माझा कुठंच फोन जाणार नाही. आणि या निवडणुकीच्या काळात कुणी दाखवून द्यायचा मला, मी अमक्याला कर तमक्याला कर नको म्हणलोय. समाजाने एक दोन गोष्ट लक्षात ठेवायची, मी राजकारणी नाही म्हणून, मी साधा माणूस आहे, मी सामान्य, मी साधा माणूस आहे, मी काय मुरब्बी राजकारणी फाजकारणी नाही, मी साधा माणूस आहे, माझ्या गोरगरीब समाजासाठी लढतोय. माझा पिंड यांना आरक्षण मिळून दे, मी माझं उभं आयुष्य खर्ची घातलेलं यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी, महापुरा जीवाची बाजी लावलेली मी यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी. हे सोपं नाही. त्याच्यामुळं राजकारणच मार्ग नाही आणि त्याच्यात गेल्यावर मिळतो असं काही नाही, पण त्यांची जिरवण्यासाठी एक पाऊल उचलणं गरजेचं आहे, त्यांना तिथून हटवणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून जर आता वेळ कमी पडतो तर पुढं करा, पुढे जाऊ द्या यांना, बिगर कामाचे होऊ शकते ती 100% होऊ शकते. आतापासून कामाला लागा. आता
तुम्ही उमेदवार देणं हे राजकीय नेत्यांसाठी फायद्याचं होतं की आता निवडणुकीतून तुम्ही माघार घेतल्याचं त्यांच्यासाठी फायद्याचं, नेमकं काय फायद्याचं?
त्यांना काहीच फायद्याचं नाही. आमचं आम्ही उमेदवार की उभे केले तरी फायद्याचं नाही आणि नाही केले तरी फायद्याचं नाही. चौकून त्यांच्या धुऱ्या उतारे होणार आहे. कारण गामात चिडी आरक्षण न दिलेली, मार दिलेला, आमच्या आईला मार दिलेला, आमच्या केसेस झालेल्या, कोणीच काही दिलेलं नाही. तसं पाहिजे आम्हाला सतरा ते तर कोण काय दिले, ते तर कोण शान आहेत म्हणून तर ह्या पक्ष करायचे होते, ते कोणते झाडाचे आहेत, ते होतं ते 16% घातलं आमचं. कोणतं शान आहे आमच्या वाड्याला कोणीच नीट नाही आलं, सगळे आमच्या पोराच्या मुळावर बसून आमचं वाटोळच करणार आहे पुरे. पण आता नाविलाज म्हणून कुठंतरी शक्ती दाखवणं गरजेचं आहे, झटका दाखवणं गरजेचं आहे. मराठी 100% दाखवले द्या बरं, तुम्ही नुसते माझ्या बघा, उलट त्यांना ह्यो लोड जास्त आहे आता त्यापेक्षा. हे नेमकं कुणाला पडते, ह्यो लोड सगळ्यात जास्त आहे त्यांना. पहिल्यांदा तरी त्यांचा क्लिअर अजेंडा झाला असता, उमेदवार दिला की हे यांचा उमेदवार आहे, बाकीचं फोडायचं बघा म्हणले असते आपलं मत. आता सगळ्यात जास्त लोड त्यांना हे नेमकं कोणता मराठी पडी गेला तर माझ्या मतानं सगळ्यात जास्त टेन्शन त्यांना आता आहे मराठ्यांचं, की हे नेमकं आता कोणता पडी द्यायचा मिळणार लागेल. उमेदवार दिला असता तर नेमकं मतदान त्यांच्या लक्षात आलं असतं आणि त्यांना ते गणित जुळीत नसतं. आज त्यांना उलट फुल लोड आहे, आता मोकळे राहिले ना मराठी, आता गुंतून नाही पडले, आता मोकळे. कोणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा, मराठी आता हुशार डोकं लावणार आहे, ते प्रचारात राहते, मराठी डोकं लावणार. आता कोण पाडायचा बराबर.
मराठ्यांना वेळ मिळाला नाही तर मराठ्याला वेळ नसता मिळाला, मराठा प्रचारात गुंतला असता आमचा.
पाटील, तुम्ही अपक्ष उमेदवारी द्यायचा विचार बोलून दाखवला, त्यानंतर बरीच टीका झाली. मराठा बहुजन मतदान डिवाइड होईल आणि एका पक्षाला त्याचा फायदा होईल ही भीती वाटली म्हणून तुम्ही उमेदवार.
काय नाही, मी कोणालाच मोजीत नाही मग तसं म्हणलं. हे बघा, माझी जात लय दिवसांनी एकत्र आली दादा. हा, माझ्या लेकरांचं गोरगरिबांचं वाटोळ होता कामाने या राजकारणाच्या नादा नादात, त्या राजकारणाच्या नादा नादात आम्ही राजकारणात नसून सुद्धा ह्या माझ्या मराठ्यांनी आरक्षण मिळवून दिलं. हे त्या राजकारणातून काय गुंतलेला नाहीये. आणि ते टकान फकान काय ते काय फेका त्यांना कोण घेणे ते जर तसे चाळे केले ना मग मी भाषणात मैदानात उतरत असतो, भाषणाच्या म्हणतोय उलट सुलटच करून टाकीन सगळं मग पुन्हा.
दादा
पण टीका फिकात संबंध नाही. आमचे लोक पोहोचू शकले नाहीत, वेळ कमी होता. ह्यो तुम्हाला तरी मान्य आहे का राज्याचा डाटा येऊ उमेदवार द्या नाहीत का? आणि याच्यावर जर उभा केले मग हे जात भोवल्या दिवसांनी एकत्र आहे, तिला मातीत मिसळू म्हणजे एक बी करतो आणि मातीत बी मिसळतो. मायेचा पापी या दुनियात कोणी नसेल दुसरा.
दादा, प्रकाश आंबेडकरांनी तुमची भेट घेतली होती आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी त्यांचे उमेदवार जाहीर केली. पण उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यांच्या लेटरवर तुमचाही फोटो पाठिंबा दिल्याचं जाहीर दाखवण्यात आलं होतं. नेमकं तुमचा पाठिंबा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला असणार का?
नाही नाही, त्याच वेळेस सांगितलं होतं मी की आमच्या 30 तारखेचे मी त्यांना मानतो. हो, मी जे बोलतो तेच बोलतो, त्यांना मानतो, त्यांचा शब्द मी पाळतो सुद्धा कधी पण, कारण ते खरं बोलते, ते आमच्या आंदोलनाच्या सुद्धा पाठीशी होते. फक्त मी सांगताना सांगितलं होतं त्यांना तेही मान्य, म्हणलं आमचा 30 तारखेला निर्णय होणार आहे हो की नाही. इकडून सगळ्या गावागावातून जर रिपोर्ट आले तर मी ताकदीनं मैदानात उतरणार आहे. आणि मी ती जुळाजुळी केली, मी तुम्हाला खरं सांगतो, हा मी बरेचसे जुळून ठेवलेली होती. मी बी काय साधा कलाकार नाही म्हणून त्यांना सांगितलं होतं तुम्हाला आंदोलन हलक्यात घेतलं, राजकारणात हलकं घेतलं होणार, पण आम्हाला वेळ कमी मिळाल्यामुळे आमची माणसं पोहोचू शकले नाही. आणि या भरवशावर जर भसकून म्हणाव द्या उमेदवार, आणि जर उद्या फसली तर हातानं सगळा पचका होईल, सगळा पचका होईल. काय म्हणतात ना जुन्या भाषेत रडायला माणूस नाही राहत तसं होईल. आता त्यांचा रडायला माणूस नाही राहायचा अशी तयारी आता ना, ते उलट झालं असतं, हे सोपं नव्हतं.
पाटील पाटील डाटा समजा आला असता तर वंचित बरोबर तुम्ही आघाडी केली असती का?
लय मोठे होते म्हणून मी आता ते सांगत होतो, मी लय मोठे जुळून होते ते नाही बी. बघ मी सांगू का, लिंगायत बांधव बी आमच्या सोबतच आता, अर्धा धनगर बांधव बी आता, आंबेडकर साहेब तर फुल होते, मुस्लिम बांधव तर दमच खात नव्हते, मौलाना सुद्धा येणार होते, पण खोटं बोलून मी त्यांची फसवणूक नव्हतो करू शकत. मी म्हणलं जेव्हा 30चा निर्णय होईल तेव्हा आपण एकत्र बसू, बरोबर करू, आपण कमी पडायची गरज नाही कुठे. पण काही काही ठिकाणी त्यांच्या बी दुसरीकडे युत्या झालेल्या होत्या, म्हणजे ते बी बोलतो लगेच, म्हणजे असं नाही की ते तयार होते मग कम नाही युती केली असं बी नको. काही काही ठिकाणी त्यांच्या युत्या बी काही झालेल्या होत्या आणि ते युत्या आम्हाला काही न पटणाऱ्या बी होत्या. मग हे जे 5-7 समुदायाची मी नावं घेतले त्यांच्याबद्दल बी बोलतो, त्या युत्या माझ्या मराठा समाजाला बी पटणाऱ्या नव्हत्या, त्यामुळे जुळलं बी नसतं ते बी लवकर लवकर. मग याला मध्ये जरा दिलीप मान्याचा फट्टा लागू दे, मग रुसले परत जुळले, रुसले परत जुळले, रुसले परत जुळले, असं चलत घासा घुशी घासा घुशी ते मग जुळून जातं पुन्हा ते. इथं टाइमच नव्हता बघा घासा घाशी करायला आणि ते जुळून घ्यायला आणि त्याला ते लई लफडं पांगलं होतं, त्यामुळे मला नकोच. त्यानंतर ही फॉर्म भरायला टाइम ते म्हणून हे काय लफडं चालू व्हायचं, ते म्हणतो मागे, ते म्हणतो तू पुढं सर, ते म्हणतो तुपलं मागं घे, मग आपलं पुढं घे, कोणाचं मागं पुढं घेतो कोणाचं काय घेतो, तुपले पडते ना आमचे पडते, सगळ्याचा तुऱ्यावरचा उतार होण्यापेक्षा तुम्ही तुमचं बघा आम्ही आमचं बघतो.
पण पाटील राजकारण नाही नाही म्हणता बऱ्यापैकी डाव शिकले आता तुम्ही.
डाव शिकले म्हणजे शिकले मला त्यांनी शिकले मला कसं फशीत असते, कसा माणसं फोडी ती काय करते. अरे ते लिंगायत बांधवाचे नंबर 4चे जाते राज्यावर, मला माहित होतं, त्या दिवशी त्या भाऊनी सांगितलं म्हणून मला कळालं. 4 नंबरच्या जातीची एवढी फजिती. अरे पुढच्या बारी तर आम्ही एकत्र आलो ना यांचा भोगाच पुन्हा देणाऱ्याची सत्ता. धन्यवाद. जय शिवराय.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.